वजन कमी करण्यासाठी तुम्ही पण रात्रीचं जेवण कमी करताय का? पण रात्रीचं जेवण कमी केल्यामुळे खरंच पोट कमी होतं का? तर नाही. मग पोट कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, यासाठीच काही टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. नंबर 1 आहे एक्स्ट्रा प्रोटीन. रात्रीच्या जेवणात एक्स्ट्रा प्लांट प्रोटीनचा समावेश तुम्हाला करायचा आहे, म्हणजे सोया, मटार, नट्स, बिया या सनफ्लावर सीड्सचा तुम्हाला आहारात समावेश करायचा आहे. नंबर 2 आहे ग्रीन टी. ग्रीन टी आणि ब्राईट व्हेजिटेबल्स इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी आणि फॅट स्टोरेज बंद करण्यासाठी मदत करतात. ग्रीन टी प्यायल्यामुळे एक्स्ट्रा फॅट्स कमी व्हायला सुद्धा मदत होते. एवढंच काय तर आतड्यांची चरबी कमी व्हायला सुद्धा मदत होते, कॅलरीज सुद्धा कमी होतात, ज्यामुळे पोटाची चरबी आपोआप कमी होते. नंबर 3 आहे लो कार्ब्स. लो कार्ब्स डाएटचं पालन म्हणजे प्रोटीन्सचं जास्त प्रमाणात सेवन करणं. नट्स, डेअरी उत्पादनं, हाय प्रोटीन फूडचा आहारात तुम्ही समावेश करू शकता. नंबर 4 आहे हाय फायबर फूड्स. डिनरमध्ये फायबरयुक्त खाद्यपदार्थांचा समावेश तुम्ही करू शकता, ज्यामुळे शरीराची चरबी दूर व्हायला मदत होईल. अशा भाज्या आणि फळं फायबर्सचा चांगला स्रोत आहेत, ज्यामुळे वजन कमी करायला मदत होते. याशिवाय तब्येतीला सुद्धा बरेच फायदे होतात. नंबर 5 आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड. आतड्यांची चरबी कमी करण्यासाठी हे मदत करतात. लिव्हर आणि पोटाची चरबी सुद्धा कमी करायला हे मदत करतात, तर तुम्ही त्याचा आहारात समावेश करू शकता. नंबर 6 आहे ॲपल सायडर व्हिनेगर. काही अभ्यासांमध्ये असं दिसून आलंय की व्हिनेगर प्यायल्यामुळे शरीरातील फॅट्स जमा होण्यास मदत होते. डिनरच्या अर्ध्या तासाआधी तुम्हाला या डाएटचा आहारात समावेश करायचा आहे. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.